बघा, पंधरा सायकलची खरेदी किंमत पंचवीस सायकलच्या विक्री किमती इतकी असेल तर किती टक्के तोटा होईल असा प्रश्न. अशा पद्धतीचे प्रश्न सोडवत असताना लेकरांनो, इथं ही जी पंधरा सायकलची खरेदी किंमत दर्शवली हिला समजायचं विक्री किंमत आणि समोर जी ही विक्री किंमत दर्शवली हिला खरेदी किंमत समजायचं. उलट करायचं, बाकीच्या सूत्र समीकरण आणि उलगड्याच्या नादी न लागता अशा या सोप्या क्लुप्तीचा अवलंब करत उत्तराप्रत पावलं टाकायची. इथं पंधरा सायकली म्हणजे हे पंधरा झालं आता विक्री किंमत आणि इथं हे पंचवीस. आता हे पंचवीस काय झालं हो? खरेदी झालं. हे असा उलटा गेम इथं करायचा. लक्ष द्या, प्रश्नामध्ये किती टक्के तोटा होईल असा प्रश्न. प्रथमतः प्रत्यक्ष होणारा तोटा किती हा प्रश्न मनाशी विचारा. प्रत्यक्ष तोटा काय बाबा? तर तोटा म्हणजे एक सूत्र आहे, हे सूत्र पाठ करा. तोटा झालेल्या व्यवहारामध्ये खरेदीमधून विक्री का वजा करतात? तर खरेदी किंमत जास्त असते, विक्री किंमत कमी असते. मग इथं खरेदी जास्त आहे, विक्री आहे पंधरा, ही वजाबाकी दहा, अर्थात प्रत्यक्ष तोटा झालेला आहे. प्रश्नामध्ये शेकडा तोटा विचारला, हे सूत्र पाठ करा लेकरांनो, लक्ष द्या. प्रत्यक्ष व्यवहारामध्ये झालेला तोटा याला सोबत गुणीला शंभर आणि भागीला काय असते तर खरेदी किंमत. आणि शेकडा नफा काढण्याचं सूत्र काय तर इथं प्रत्यक्ष तोटा गुणीला शंभर, प्रत्यक्ष म्हणजे शेकडा नफा जेव्हा काढायचा, लक्ष द्या, माफ करा, शेकडा नफा जेव्हा काढायचा तेव्हा प्रत्यक्ष नफा गुणीला शंभर भागीला खरेदी किंमत. लक्ष द्या. फक्त इथं तोट्याच्या जागी नफा हा शब्द असू द्या. इथं प्रत्यक्ष तोटा झाला दहा सर, याला गुणीला शंभर घ्या आणि भागीला खरेदी किंमत कोणती नवीन पंचवीस, हा भाग चार न जातो सर, म्हणजे दहा गुणीला चार, अर्थात हा गुणाकार चाळीस टक्के त्या व्यवहारामध्ये काय झाला? तोटा झाला. हे या प्रश्नाचे उत्तर. ओके.
शेकडा तोटा शेकडा नफा ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.